सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी श्री सदस्यांकडून धसई वनक्षेत्रात वृक्षारोपण. शहापूर तालुक्यातील वन विभागाकडून नेहमीच नाविन्यपूर्ण आणि लोकहितार्थ उपक्रम राबवण्यात येतात. याच अनुषंगाने शहापूर वन विभागाचे वनसंरक्षक सचिन रेपाळ व सहाय्यक वनसंरक्षक भाग्यश्री पोळे याच्या मार्गदर्शनाखाली धसई वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांनी वन विभाग धसई आणि डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने धसई वनपरिक्षेत्रात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमात परिसरातील श्री सदस्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन जवळपास तीनशे वृक्षांचे रोपण करून एक स्तुत्य उपक्रम राबविला आहे. यावेळी शेकडो श्री सदस्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन मोठ्या मेहनतीने अंगमेहनत करून वृक्षारोपण कार्यक्रम पार पाडला. या प्रसंगी वन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. नुकतंच अनिरुद्ध अकॅडमी व वन विभागाच्या वतीने धसई वनपरिक्षेत्रात पन्नास हजार बीजरोपण तसेच सीडबॉल हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला होता. सतत वेगवेगळ्या ट्रस्ट, सामाजिक संस्था, फाउंडेशन यांच्याकडून वन विभागाकडे अर्थसहाय्य मिळून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जंगल संपत्तीचे संरक्षण तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न धसई वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर करत असल्याने त्यांची कर्तव्यदक्ष भूमिका धसई वनपरिक्षेत्रात वाखाणण्याजोगी ठरत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.